छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा आज प्रचार संध्याकाळी समाप्त होत असून महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हातामध्ये देशी दारूच्या बाटल्या घेऊन तुम्हाला दारू हवी का पाणी असे बोलून मतदारांना खैरे यांना मतदान करण्याचं आवाहन केलंय.
भिंगरी भिंगरी ही दारूची कंपनी भिंगरी. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा आहे का? लोकांना पाहिजे का बघा, दारू पाहिजे का पाणी पाहिजे या शहराला ठरवा. हा भिंगरी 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 आहे ही. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा. भिंगरी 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 अ भिंगरी अ भिंगरी अ भिंगरी अ भिंगरी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.